नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे नाचणीच्या पिठाचा उपमा. आता हे नाचणीचं पीठ मी घरीच दळलेलं आहे. आता हे रव्यासारखं आपल्याला जाडसर दळून घ्यायची आहे नाचणी. तर आता ही मी एक वाटीभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण याचा अगदी पौष्टिक असा उपमा बनवायचा आहे. यामध्ये आपण भाज्यांचा पण वापर करणार आहोत. चला तर मग आता या ठिकाणी मी कोणते कोणती भाजी वापरते ते बघा. आता या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या आणि लसूण वापरणार आहे. आता हे आपल्याला अगदी बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी पौष्टिक. तुम्हाला जर शिमला मिरची आवडत असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता माझ्याकडं नव्हती म्हणून मी ती काही टाकली नाही. तर बघा, आता हे सर्व आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत आणि आलं हे मी किसणीने किसून घेतलेलं आहे आलं. तर चला आता हा उपमा आपण तयार कसा करायचा ते बघूया. अगदी सोपा आहे हा उपमा तयार करायला. आता या ठिकाणी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण एक पळी भरून तेल टाकलेलं आहे. आणि आता ह्या तेलावर आपल्याला जो रवा नाचणीचा केलेला आहे तो रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नाचणीचा रवा हा घरी करण्याचा अगदी सोपा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता हे असा खरपूस असा हा आपल्याला तेलावर भाजून घ्यायचा आहे. अगदी त्याचा छान असा सुवास सुटतो ते भाजल्यानंतर. तर बघा, आता आपलं हे भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता फोडणी करून घेऊया. आता फोडणीमध्ये जिरे आणि मोहरी दोन्ही पण वापरलेले आहे. आता जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण टाकून घेऊ आणि तो लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा लसूण, त्यानंतर हिरवी मिरची आणि आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊ. आता जे शिजायला वेळ लागतो ते आपण अगोदर भाज्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला लसूण आणि मिरची लालसर होईपर्यंत आपल्याला परतवायची आहे आणि नंतर त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण कांदा परतून घेऊया चांगला. आणि आता त्याला मध्यभागी जागा करून मी कढीपत्ता टाकलेला आहे. आता कढीपत्ता जर तेलात टाकला आपण तर तेल सर्व गॅस शेगडीवर उडते, त्याच्यामुळं कढीपत्ता हा नंतरच टाकायचा नेहमी. आणि आता टोमॅटो टाकून आपण व्यवस्थित असं परतून घेऊया.
कढीपत्ता टाकून परतून घेऊया आणि आता त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये उपम्यामध्ये आता मी त्यामध्ये हिंग टाकलेला आहे थोडासा आणि पाणी एका बाजूला मी गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये मी गरम पाणीच टाकणार आहे. गरम पाणी टाकलं की आपला उपमा हा एकदम फास्ट तयार होतो. तर बघा आता यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे, एक चांगली पाण्याला उकळी आलेली आहे. आणि आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. आता या ठिकाणी एक वाटी जर रवा असेल तर अडीच वाटी पाणी याप्रमाणे पाणी त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी आलं टाकलेलं आहे. आलं हे पाण्यामध्ये टाकायचं, कारण फोडणीमध्ये टाकलं तर ते जळण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ते पाण्यामध्ये टाकायचं, त्याच्यामुळे त्याचा छान असा आपला सुगंध येतो. बघा आता आपण कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आणि आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जो रवा भाजून घेतलेला आहे नाचणीचा तो आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. अगदी पौष्टिक असा हा नाचणीचा उपमा तयार होतो. आणि मुलांना दुसरं बर्गर, पिझ्झा हे देण्यापेक्षा अशा प्रकारे वेगवेगळे आपण पदार्थ त्यांना दिला तर मुलंसुद्धा हे आवडीने खातील. टेस्टला तर खूप मुलांना आवडेल आणि मुलांच्या शरीरासाठी पण हा उपमा खूप चांगला आहे. तर बघा आता हे आपण व्यवस्थित आता हलवून घेऊया आणि सर्व आपण उपमा आणि ही रवा टाकल्यानंतर ही प्रोसेस फास्ट करायची की नाही तर मग त्यामध्ये गाठी होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पटकन ढवळून घ्यायचं. तर बघा आता आपला हा उपमा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढलेली आहे आणि आता आपला उपमा रेडी झाला आहे. त्याबरोबर मी एक लिंबाची फोड दिलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लोणचंसुद्धा त्याबरोबर घेऊ शकता. हा इतका टेस्टी उपमा होतो की त्याच्याबरोबर आपल्याला कशाचीही गरज पडत नाही. तुम्हाला जर ही उपमा रेसिपी आवडली तर मला माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.